देशातील CBSEच्या 10वी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना आता नव्या बदलांना सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे पालक व विद्यार्थ्यांचे टेन्शन वाढले आहे. CBSEच्या नव्या नियमांनी पालकांबरोबर विद्यार्थ्यांचे टेन्शन वाढले आहे. 2026मध्ये किमान 75% शाळेतील उपस्थिती बंधनकारक असणार आहे. जर 75% उपस्थिती नसेल तर बोर्ड परीक्षेला बसता येणार नाही. उपस्थिती आता थेट अंतर्गत गुणांशी जोडली जाणार आहे. अंतर्गत मूल्यांकन ही एक दिवसाची किंवा एक वेळची चाचणी नाही, तर 2 वर्षाच्या अभ्यासावर आधारित प्रक्रिया आहे. म्हणजेच 2026पासून बोर्ड परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी केवळ अभ्यासच नाही, तर नियमितपणे शाळेत जाणे देखील अनिवार्य असणार आहे. CBSEने 2026मध्ये होणाऱ्या 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षांना बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 75% शाळेतील उपस्थिती अनिवार्य केली आहे. उपस्थिती आता थेट अंतर्गत मूल्यांकनाशी जोडली जाणार आहे, ज्यामुळे 2 वर्षाच्या शैक्षणिक चक्रात नियमित उपस्थिती अनिवार्य होईल. 2026मध्ये CBSEच्या 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना आता उत्तीर्ण होण्यासाठी किमान 75% उपस्थिती नोंदवावी लागेल.